SANGAM news network, Yavatmal, Maharashtra. आज आपण बाबुळगाव तहसील येथे आलेलो आहोत आणि विधानसभा 2024 निवडणुका चालू आहे, परंतु पुरंचं पूर्ण ऑफिस हे अत्यंत खाली आहे. सर्वसामान्याचे प्रश्न ऐरणीवरती आहे आणि इथे कुठल्याही अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला जर विचारण्याचं काम केलं तर आपल्याला त्याचं योग्य मार्गदर्शन होत नाही आहे. काही दिवसांपूर्वी इथे काही पत्रव्यवहार झाला होता, त्या संदर्भात कुठल्याही प्रकारची ठोस कार्यवाही तहसील कार्यालयाने केलेली नाही आहे. आपण तहसीलदार यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्याकडूनही आपल्याला उडवाउडवीचे उत्तरे हे मिळालेले आहे. तसेच तहसील कार्यालयाकडून काही कर्मचारी असले संदर्भात त्यांच्याकडूनही ते प्रश्नाचे उत्तर घेण्याचे प्रयत्न केले, पण त्यांच्याकडून सुद्धा आपल्याला ते उत्तर मिळालेले नाही आहे. असे असंख्य प्रश्न बाबुळगाव तालुक्यात असून मोठ्या प्रमाणात येथे वाढलेला भ्रष्टाचार आहे आणि येथील तहसीलदार यांचं या तहसील कार्यालयाकडे किंवा सर्वसामान्य जनतेच्या असंख्य कामाकडे दुर्लक्ष असल्याचंही आपल्याला दिसून येते. आपण पाहताय SANGAM news network, Yavatmal, Maharashtra.
त्यामुळे मला
आपण या विभागाला आल्याच्या नंतर इथे तहसीलदार मीरा किशोर पागोरे ह्या दिसतात, परंतु इथे तहसीलला सुद्धा आज इलेक्शन ड्युटी ऑन ड्युटीच्या नावावरती इलेक्शन आहे, 2024 विधानसभा निवडणूक आहे, सगळीकडे ड्युटी लागलेलं आहे, परंतु स्थानिक कार्यालय जे आहे, बाबुळगावचं जे मुख्य कार्यालय आहे, तहसील कार्यालय, हे अद्यापही वाऱ्यावर सुटल्याचं आपल्याला दिसून पडत आहे. या ठिकाणी सर्वसामान्य जे प्रश्न असलेले ते कधी सुटणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आपण इथे काही कर्मचारी आहेत, त्यांच्याशी सुद्धा बोलण्याचा प्रयत्न करू. दादा, आपण किती वर्ष झाले या ठिकाणी ड्युटी करता?
या ठिकाणी बाबुळगाव तहसीलला 5 वर्ष झाले.
5 वर्ष झालेले आहे. मग हरेक इलेक्शनला हीच परिस्थिती असतात का?
हो.
मग आता मला सांगा, इथं एखादा एमर्जन्सी घटना घडली, काही निवेदन द्यायला लोक आले किंवा काही रेती संदर्भात चोरीचे किंवा काही अपव्यय प्रकार घडला, ते कोण सांभाळणार?
ते आम्ही
तहसीलदार नाही आणि नायब तहसीलदार नाही आहे.
त्यांना त्यांच्या संबंधित बाबूला आम्ही फोन करून सांगून देतो, ते व्हॉट्सअपवर करून देतो.
म्हणजे तोपर्यंत काही झालं तरी याला जिम्मे काही घेणदेण नाही आहे कार्यालयाचं.
नाही काही
आता याच्यातून आपल्याला समजायला येते या ठिकाणी सेकंड इथले जे स्थानिक कोतवाल आहे, त्यांच्याकडे जो पदभार आहे, आपण त्यांना सुद्धा थोडंसं विचारण्याचा प्रयत्न करू.
एखादा
आपल्याला काय वाटतं, समजा जे सर जनसामान्याचे प्रश्न आहे, शेतीचे प्रश्न आहे, विम्याचे प्रश्न आहे, असंख्य प्रश्न पीक विम्याचे सुद्धा चालू आहे.
सर, ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, मी सर्वसामान्य कोतवाल आहे.
हां
माझी ड्युटी साच्यावरती आहे.
हां,
इथं कोणी आज नसल्यामुळे मी आज इथं आलो एक दिवस. गुरुवार तसे आमच्या डाक ड्युटी असते.
नाही, आम्ही जे पाहिलेलं आहे पूर्ण अख्खं तहसील कार्यालयाला कर्मचारीच नाही आहे.
हां, नाही, बरोबर बरोबर आहे तुमचं. पण आम्ही ॲक्च्युली आज डाक ड्युटी असते, त्याच्यामुळे आम्ही डाक घेण्यासाठी आणि निवडणूक
ओके. आणि आपण पाहत आहोत हे अख्खं कार्यालय वाऱ्यावर सुटलं जातो. शिक्षणाचे प्रश्न सुद्धा आहे. तुम्ही कुठून आलाय?
गणोरीवरून.
गणोरी येऊन आलाय. कशा काम, कोणत्या कामाकरता आलाय?
मला उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे.
उत्पन्नाचा दाखला काढायचा. किती दिवस झाले टाकला तर?
नाही, मला आत्ता काढायचा आहे.
आता काढायचा आहे. ठीक आहे, ठीक आहे. असे शिक्षणाचे असंख्य प्रश्न असून सुद्धा इथे मोठ्या प्रमाणात अपव्यय व्यवहार चालू आहे. मोठ्या प्रमाणात बाबुळगाव तालुक्यामध्ये तहसील कार्यालयाचा मनमानी कार्यभार चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात इथं आपल्याला भ्रष्टाचार सुद्धा पाहायला दिसतो.